पाहता आपली चेहरा माझा बदलला असेल, तो तुम्हाला दिसत असेल जरा वेगळा वेगळा. काय झालंय काय माहीत, मला जरा बरंच नाही. आणि तुम्हाला सांगू का, मेन म्हणजे काही कारण नसताना हे पोरं तर असं बघतात. हे बघा मागं गँग कुठं आहे, कोपरा दिसतोय काय कोपऱ्यात, आणि आपण या कोपऱ्यात आहे, या कोपऱ्यात रिअल माणूस. तुमची वहिनी पण आली आहे जवळजवळ, इथं आली आहे. अरे मग व्हिडिओ चालू आहे का, बंद करते हो गाणं? अरे न गाण्याच्या तालात काढलंय <laughs> कोणता हे बाप तो बाप रहेगा म्हणून. तर काय व्हायलंय माहिती आहे का, मला काही कारण नसताना रडायलाच येत आहे, काय माहीत. मन खूप उदास आहे माझं, असं वाटतंय जोरात ओरडून रडावं असं. नशिबात काम आलंय आपल्या एवढं शिकून, त्या गोष्टीचं पण वाईट वाटतं की बाबा मी एवढं शिकलो पण एका जागी चुकलो, ते म्हणजे आपला लग्न वगैरे. दहावीत मी लग्न केलं नसतं तर खूप शिकलो असतो. पण दहावी करून म्हणजे लग्न करून बारावी केलं मी, आणि ते पण पास. मग तिथंच विचार करा तुम्ही की होतो का नाही मी हुशार. मग असं वाटतंय की बाबा चुकलो आपण. काय माहीत, ते पण काही मनात ते काही शिक्षणाचं आलं नव्हतं, जे पण आहे आता सध्याला त्यात पण मी खुशच आहे म्हणा. माझं असं आहे, जेवढं आपल्या खिशात दहा रुपये असू द्या मी खुशच असतो, जेवढं आहे त्यात समाधान. आणि तेवढ्या दहामधूनच आपण काय जे वस्तू घेता येईल तेवढंच घ्यायचं विचार करतो. कधी मी अकरा रुपयाच्या वस्तूचा विचार करतच नाही. उदाहरण सांगितलं आहे बरं का. पण काय माहीत माझं मन आतून खूप उदास आहे, खूप रडा येत आहे जोर जोरात, असं ओरडून रडा वाटते, कोणाच तर गळ्यात पडून रडा वाटते असं वाटतंय. आता सध्या मला जर आपला कल्याणचा दादा वगैरे जवळ असला असताना मी खरंच त्यांच्या गळ्यात पडून रडलो असतो. कारण त्यांनी एकच व्यक्ती असे आहेत की मी त्यांच्यासोबत माझं प्रत्येक दुःख सुख, माझ्या आयुष्यातला कोणताही प्रसंग मी शेअर करू शकतो. ते माझे मित्र आहेत, ते माझे भाऊ आहेत, ते माझे एक गुरु आहेत, ते माझे एक चांगले असे मार्गदर्शक आहेत, ते माझे एक शुभचिंतक आहेत, सगळे काही तेच आहेत. म्हणजे त्यांनी जर असले असते मी खरंच त्यांच्या गळ्यात पडून रडलो असतो. तर मला कमेंट पण खूप साऱ्या आल्या की दादा तुझा लग्नाचा विषयच राहिला, तो एकाच व्हिडिओत विषय संपून टाकेल मी. पर आता इथं बरं सांग, जाऊ द्या, तुम्हाला सांगतो मी आपण कुठपर्यंत आलतो त्या, जाऊ द्या, मी ते नंतर दोन्ही व्हिडिओ बघूनच सांगेल नंतर, आता नाही. बघा लोक कुठं आहेत कोपऱ्यात. आपली पोरं जर कामाला लावली तर ते पोरं देखील त्यांना ऐकणार नाही. हो का ही तर पुढं पुढं यायलंय का, हो का ही कसला केशरी टी शर्टवाला ह्यो पोरगा ऑरेंज कलरवाला, ते नवरा बायको चार काकरी काढतात फक्त, तिथून इळा करताय असं त्यो, त्यांना पण ऐकलं नाही आपण.
आणि या पात्यात मी एकट्यानंच काढल्यासारखं काढलंय. आर्यन आलता माझ्या मदतीला. कसं करायचं, रोहन आणि त्याचं कॉम्पिटिशन लागला. रोहन त्याच्या मम्मीची पात घेतो घेऊ लागत होता आणि आर्यन माझी. तर कसं करायचं, आर्यन इथं थोडा काढायचा, पुढं पळायचा, पप्पा मागचं काढून घेणं तेवढं म्हणायचं. काढलं. मला काय माहीत आज लय रडा येतोय जोरात, असं कोणाच्या तर गळ्यात पडून रडा वाटायला, एवढं रडा येतोय. पण माझं जरी चेहरा जरी आनंदी असला तरी आतून खूप दुःखी आहे. काही तर अशा काय झालंय मला समजेना. बघा इकडं कशी खुणवती. काय झालं, काढ की जरा पटापटा. नाही नाही काढ. अगं थोडं मला बरं नाही, माझे डोळे बघ कसं झाले, तर मलाच काढाय बोलवतो अगं.
हे नेताजी इकडे आणखी माझ्याकडे.
ए जोड काढा की रे जरा पटापटा.
राम राम.
जय महाराष्ट्र,
जय सेवालाल.
जय भीम, जय शिवराय. काय विषय आहे, थांब की. अगं काय त्याला लागते, तो खरा सबस्क्रायबर माझा इकडला. म्हणजे मी पहिल्यापासून कधी पण सांगत आलोय की बाबा जे जवळचे आहेत किंवा जे गावातले आहेत ते पो पोरं किंवा कोणती काय असं ना माणसं असू काय असू, ते काही व्हिडिओ बघत नाहीत आणि ते काही कमेंट करत पण नाहीत. पण माझा असमेव असा एकमेव सबस्क्रायबर आहे तो माझा प्रत्येक व्हिडिओ तो बघतो कधी पण. मला एकदा मी दाढी करायला गेलेलो तर तिथं तो बसला, म्हणायला लागला मी व्हिडिओ बघतो. असे कोणी पण तोंडावरती मला म्हणतात की बाबा मी तुझा व्हिडिओ बघतो. त्यांना साधा आपण त्या व्हिडिओत काय बोललो एखादा विचारलं तरी माहीत नसतं, पण त्यानं माझ्या प्रत्येक व्हिडिओतला प्रत्येक सेकंदात सेकंदात मी काय बोलतोय सगळं सांगत होता. आणि काल पण आपण परवा दिवशी आम्ही गेलेलो ना तिकडं कार्यक्रमाला सासरवाडीत, तर तिथला पण तो त्यानं व्हिडिओ बघितलेला. मला काल सांगायला लागला, पावर आहे म्हणे, तिथून आलास, कोणत्या मेवणीनं तुला दूध आणाय पाठवलेलं, येऊन धार काढून म्हणजे दूध वगैरे काढून म्हशीचं घेऊन गेलास. म्हणजे याचा अर्थ त्याला कसं माहीत झालं, त्यानं व्हिडिओ बघितलं तेव्हाच माहीत झालं. तोच असा आहे की तो आपले सगळे व्हिडिओ बघतोय आणि तो चांगलं पण म्हणतोय की बाबा जाऊ दे, पॉझिटिव्ह कमेंट येतात, निगेटिव्ह येतात, त्या कमेंटला पण तू सामोरे जातोय, त्या गोष्टीचा म्हणजे मला पण छान वाटतं असं म्हणतोय.
मग आणखी ती मोबाईल पकडूच होणे. आ मग पकडूच होणे. मग पकडूच होणे.
नाही काढ ना, मी तुझं तू काढते ती दाखवतोय. हा तुमची वहिनी कशी सोयाबीन काढते ते बघा आता. काढ ना, काढ, मी पकडतो.
मग पकडूच आहे कडा.
<clears throat> मराठीत बोल, मराठीत बोल.
मी मोबाईल देते काढू लाग.
नाही नाही तू काढ, मला तुला दाखवू दे की कशी काढते ती सगळ्यांना.
मला काढायला जाऊ.
अगं दाखवू दे ना, सरा सरा काढ म्हणजे दिसू दे की सगळ्यांना.
असल्या गवतात काय दिसायचं.
मम्मी दखने.
पप्पा म्हणजे जरा काव.
वड पाची
हम्म.
तरी तीनच ठेवलंय, रोहननं एक काढलंय.
मम्मी म्हणतो का नाही? मी दकनी म्हणा.
च्या बाकी लागत नाही का थोडं?
म्हणे एक दकनी.
मग मला कशाला बोलवते ह्याच्या बाकीमध्ये? माझे डोळे बघ कसे झाले.
मम्मी म्हणे एक दकनी.
मला सगळे म्हणायला लागल्यात पिकअपमध्ये चढल्यापासून, काय झालंय, तू नाराज का आहे, रडायला लागलास काय?
काल बी दिना दकनी.
मग भाऊजी पण माझ्या असं बाजूला बसतात ना गाडीमध्ये, मला म्हणतात का रडायला र, काय झालंय, काही झालंय का? म्हणलं काय नाही, कोणाला काय सांगू.
म्हणतो म्हणतो का दकनी.
काय र, काय झालंय तुला?
म्हणतो का
मोबाईल? अरे तुझ्या मम्मीचा पण व्हिडिओ काढ की एक.
मग काढली तर कोणती मग एक
अरे मम्मीचा व्हिडिओ कर रे त्यामध्ये, मम्मी बोलती, बोलत बोलत काढती. हे इथं येऊन काढ. म्हणजे माझं काढणं तर तुम्ही बघतायच आता तिचं हे सगळं असा परिसर दाखवायचा र. मला वनमाला आईची कमेंट आलेली की एकदम मूवीमध्ये कसं असतं तसं शूटिंग केलंय, मला खूप आवडलं म्हणून. धन्यवाद ताई. वैशाली शाह ताईंची पण खूप छान अशी कमेंट आलेली. सगळ्याच ताईंना मला खूप चांगल्या चांगल्या अशा कमेंट केल्या की खूप कष्ट करतोय, जोरात काम म्हणजे काम करतोय, मेहनतीचं काम करतोय.
बाबा बंद कर.
हा टी शर्ट मी खूप पूर्वी बन हे केलेला आम्ही छापवलेला, परंतु मी फक्त दोन तीनदाच घातलेलं, एकदा दादांकडे गेलो तेव्हा आणि असंच मध्ये एक दोनदा.
छापवलं. बनवतो मला बनवता.
तर आता काढलं याला वापरासाठी, कारण सोयाबीनमध्ये फुल हाताचे कपडे लागतात, ते हाफ हाताचे असले की त्यांच्या शेंगा काटे असतात छोटे छोटे, ते टोचतात हाताला.
मग बोल. यो पप्पा गपकरी
खूप सुकलेलं असतं ना ते दांडा, त्याचे काटे खूप टोचतात.
व्हिडिओ बनवता जरा का.
असं हिरवंसं थोडंसं असलं ना तर त्याचं काय नाही टोचत, पण शेंगा पण टोचतात. म्हणून मी फुल हाताचा शर्ट. मम्मीचा व्हिडिओ करतोय काय तिथं जाऊन उभा राहून आता त्याला व्हिडिओ बनवू देणार रोहन माझा बनव ना, मी इकडं चाललोय, तुझा काय.
तुम्ही बंद करा.
इकडं गँग आहे सगळी, अजून त्या कोपऱ्यात आहेत कुठं त्या.
पप्पा मर जाऊ रे.
अगं व्हिडिओ भरायलाय त्याला, व्हिडिओ भरू दे ना. रोहन हा देतो तुझ्याकडं मोबाईल, पण तुझा आवाज बंद कर आणि त्याला व्हिडिओ करू दे. अरे जा की र कर, जा मम्मीचा तेवढाच एखादा व्हिडिओ बनव, पळ जा जा जा.
रोमन हा नाही
हो हा मोबाईल घे तुझ्याकडं.
चालतं
बंद करायलोय मी. तर खरंच थांबतो आता मी, त्याला देतो थोडासा मोबाईल, म्हणजे पुढच्या पातीला अजून पळत येते त्या आनंदानं उत्साहानं नव्या जोशानं. त्यांना सोमवारपासून पाठवायचंय शाळेत.
आर्यनला
असं म्हणजे काल पण शाळा नव्हती, आज शाळा होती एकच पारगी, आणि तिथं कुठं पोरं पण नाहीत, सगळे असे सोयाबीनलाच पळतात. मग सरांनी सूचना पाठवलेली आहे की सोमवारपासून पेपर वगैरे होणार आहेत दिवाळीचे, मग जाईल ती सोमवार, जातील सोमवारपासून. तर चला भेटू आपण परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आज गोळा करताना पण मी व्हिडिओ बनवेल. हं? खूप गवत होता तरी पण मस्त पात पळवली आज. आजच नाही, माझं रोजचंच असतंय. चला बाय बाय.
मला आता मग.